मोहाडी प्र.डांगरी सरपंचपदी वैजंताबाई श्रावण भिल यांची बिनविरोध निवड. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील मोहाडी प्र.डांगरी येथील सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने या ठिकाणी आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. तर या सभेचे अध्यक्ष म्हणून अध्याशी अधिकारी सी यू पाटील, मंडळ अधिकारी न्याडोद यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही सभा घेण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी संदीप थोरात, गटनेते तथा उपसरपंच विलास गुजर यांच्या उपस्थितीत सदर ही सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली. यासाठी मोहाडी तलाठी श्रीमती यू एस बिरारी, आकाश सोंजे यांचे निवडणुकीसाठी सहकार्य लाभले. तर या प्रसंगी या ठिकाणी या निवडणुकीप्रसंगी दहा सदस्य उपस्थित होते, तर एक सदस्य गैरहजर होता. तर सरपंच पदासाठी अनुजमाती स्त्री राखीव असल्याने सकाळी अकरा वाजता वैजंताबाई श्रावण भिल यांचा एकमेव नामनिर्देशित पत्र दाखल करण्यात आले. सदर सभेचे अध्यक्ष तथा अध्यक्षीय अधिकारी सी यू पाटील यांनी सरपंच मोहाडी प्र.डांगरी सरपंच पदासाठी वैजंताबाई श्रावण भिल यांचा एकमेव अर्ज आल्याने या ठिकाणी गटनेते तथा उपसरपंच विलास गुजर हे सूचक होते. तर मोहाडी प्र.डांगरी सरपंच पदासाठी वैजंताबाई श्रावण भिल यांची या ठिकाणी बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी उपसरपंच तथा गटनेते विलास गुजर, ग्रामपंचायत सदस्य लताबाई सोनवणे, राधाबाई पाटील, सुषमा सूर्यवंशी, संजय पाटील, मंगलाबाई पाटील, महेश चौधरी, रेखाबाई मोरे, हिम्मतराव पाटील आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तसेच या निवडणूक प्रसंगी पोलीस पाटील सुनील पाटील, पृथ्वीराज सूर्यवंशी, अनिल मोरे, विनोद सूर्यवंशी, संदीप सूर्यवंशी, खरेदी विक्री संचालक रमेश नांद्रे, लिपिक नरेंद्र गुजर, जितेंद्र गुजर, योगेश पाटील, वसंत पाटील, प्रकाश बैसाने आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात मोहाडी प्र.डांगरीच्या गावाच्या विकासासाठी मी नियमित कार्यतत्पर राहील असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच वैजंताबाई श्रावण भिल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर आजच मोहाडी प्र.डांगरी येथील शनी महाराज यांची यात्रा असल्याने या ठिकाणी यात्रोत्सवानिमित्त शनी महाराज मंदिराची रंगरंगोटी करून, रोषणाई करून संपूर्ण गावाच्या वतीने या ठिकाणी यात्रा उत्सव हा अतिशय उत्साहात पार पडला. तर यावेळी सुरुवातीला श्री शनी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून शनी महाराजांचा जयघोष करण्यात आला. तर यासाठी सर्व मोहाडी प्र.डांगरीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ यांचे या ठिकाणी या यात्रेसाठी देखील सहकार्य लाभत आहे.
शनी महाराज की जय. शनेश्वर भगवान की जय.
मी वैजंताबाई श्रावण भिल, ग्रामपंचायत सरपंच सदस्य,
सरपंच पदी निवड.
सरपंच पदाने निवडले.
गावला
गावना विकासासाठी
कटिबंध.
मी प्रयत्न करते. धन्यवाद.
अधिकारी सो धुळे यांच्याकडील आदेश क्रमांक क्रमांक एकशे पाच ग्रा ग्राप कावी सहाशे पंच्याऐंशी दोन हजार चोवीस दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस अन्वये मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम अठ्ठावीस एक व त्याचा अधिनियम कलम तेहतीस एक व तेहतीस दोन या खाली महाशय तहसीलदार सो धुळे यांच्याकडील आदेश क्रमांक ग्राप कावी एकशे सत्तावन्न दोन हजार चोवीस सव्वीस आठ दोन हजार चोवीस अन्वये आज दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता विशेष सभा आयोजित करण्यात आली आहे. सदर सभेचे अध्यक्ष अध्यक्ष अधिकारी म्हणून माजी श्री सी व्ही पाटील, मंडळ अधिकारी न्यायालय उपरोक्त आदेशाने नियुक्ती करण्यात आली आहे. आज रोजी सरपंच पदासाठी नामनिर्देशन पत्राचे वाटप सकाळी दहा वाजेपासून सुरू केले. त्यात सरपंच पदासाठी एकमेव नामनिर्देशन पत्र श्रीमती भिल भिल वैजंताबाई श्रावण यांचा ठीक वेळ सकाळी दहा पॉईंट पन्नास वाजता ग्रामपंचायत कार्यालय अध्यक्ष अधिकारी यांच्या समक्ष आज सादर केला आहे. वरील प्रमाणे नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्यानंतर सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी विशेष सभा दुपारी दोन वाजता सुरू झाली. सभेला खालीलप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य हजर होते. वरील प्रमाणे मौजे मोहाडी प्रडा ग्रामपंचायत एकूण अकरा सदस्यांपैकी सदस्य सभेस उपस्थित होते. निवडणूक नियम अकरा नुसार सभेस असणारी गणपूर्ती झाल्याने ठीक दोन वाजता सुरू करण्यात आली आहे. मौजे मोहाडी प्रडा ग्रामपंचायतीचे एकूण अकरा सदस्यांनी तलाठी मोहाडी प्रड दहा यांच्यामार्फत सरपंच पदाची निवडीसाठी दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालयात मोहाडी प्रड येथे सभेत हजर राहण्याबाबत नोटिसा बजावण्यात आलेली आहे. दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी नोटिसा काढण्यात आलेल्या असून त्या नोटिसा तलाठी मोहाडी प्रडा यांनी मुदतीत बजावून तशी पोच अध्यक्ष अधिकारी यांच्याकडे सादर पोचसह सादर केलेली आहे. सर्वप्रथम मौजे मोहाडी प्रडा, तालुका जिल्हे जिल्हा धुळे ग्रामपंचायत सरपंच पदाच्या निवडीसाठी सरपंच आरक्षण सर्वसाधारण स्त्री करिता आरक्षित असल्याने सांगण्यात आले. त्यानंतर सरपंच पदासाठी श्रीमती भिल वैजंताबाई श्रावण यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल असून सूचक विलास हुकुमचंद गुजर हे आहे. आजच्या सभेचे मौजे मोहाडी प्रडा, तालुका जिल्हा धुळे येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी वैजंताबाई श्रावण भिल यांचा एकमेव एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल केला आहे. ग्रामपंचायत मोहाडी प्रडा येथील सरपंच पदासाठी सर्वसाधारण स्त्री उमेदवार श्री वैजंताबाई श्रावण भिल यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र मंजूर झाल्याने सरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट कलम दहा एक अन्वये गणपूर्तता झाल्याने श्रीमती वैजंताबाई श्रावण भिल हे ग्रामपंचायत मोहाडी प्रडा सरपंच पदासाठी बिनविरोध निवडून आल्याचे मी श्री सी you Patil, अध्यक्ष अधिकारी, मोहाडी प्रडा घोषित करीत आहे. वरील ग्रामपंचायत मोहाडी प्रडा येथील सरपंच पदासाठी झालेल्या विशेष सभेचे कामकाज झाले असून उपस्थित ग्रामपंचायत सदस्यांचे घोष आवाजात वाचन करून दाखवले आहे.